कोजागिरी पौर्णिमा, ज्याला आपण शरद पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो, यंदा 6 ऑक्टोबर 2025ला कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. ह्याच दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला आहे असं म्हणतात. रात्री 12 वाजता तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मीपूजन कसं करावं या संदर्भातली डिटेल माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. या दिवशी भगवान इंद्र, चंद्र, लक्ष्मी आणि कुबेर हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि को जागरती म्हणजेच कोण जागरण करत आहे असं ते म्हणत असतात. जे कोणी जागरण करतं, व्रतवैकल्य करतात, पूजा करतात, त्यांच्यावर ते प्रसन्न होतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. या दिवशी केलेलं लक्ष्मी पूजन हे अनंत काळ तुमच्यासोबत असतं. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमध्ये सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजेच दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन आणि कोजागिरीला लक्ष्मीपूजन. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.